नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या आजच्या कथेचं नाव आहे Kunti चं वाण. संक्रांत निमित्त सुवासिनी बायकांसाठी उत्सवाची पर्वणी म्हणजे हळदी कुंकू. या हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकमेकांच्या घरी जाऊन हळदी कुंकवाची देवाणघेवाण त्या करतात. एकमेकींसोबत हे वाण लुटलं जातं. यामध्येच संक्रांत झाल्यावर एक असं वाण जे Kunti चं वाण या नावाने दिलं जातं. Kunti चं वाण काय आहे? पूर्वापार चालत आलेल्या आपल्या भारतीय संस्कृतीच्या अनेक प्रथा आणि परंपरा आहेत. आपल्याला अखंड सौभाग्य लाभण्यासाठी आपल्या भारतीय संस्कृतीत महिलांनी खूप मोठा त्याग केला असल्याचा आपल्याला दिसून येतो. पुरातन काळापासूनच पती परमेश्वर मानला जातो आणि त्यांनाच उदंड आरोग्यदायी आयुष्य लाभण्यासाठी अनेक प्रकारची व्रतही केली जातात. असंच संक्रांतीच्या पर्वकाळामध्येही Kunti चं वाण देण्याची प्रथा आपल्याकडे आहे. या वाणांमध्ये सर्व सौभाग्य अलंकार व इतरही नाना प्रकार असतात. यामध्ये नाना प्रकारची फळे देखील असतात. हे वाण एका सवाष्णीने दुसऱ्या पाच सुवासिनींना वाटल्यास तिचे सौभाग्य अबाधित राहते असं मानणं आहे. जन्मात येऊन एकदा तरी हे वाण द्यावं लागतं असं म्हणतात. हे वाण आपल्याला दुसऱ्याकडून मिळत असतं, त्यामुळे आपणही तीच परंपरा पुढे चालत पुढच्या वर्षी येणाऱ्या संक्रांतीला खणासोबत या वाणाचीही पूजा करून ते इतर पाच जणींना द्यावं लागतं. जेव्हा हे वाण दिलं जातं तेव्हा सर्वात आधी एक वाण देवाला किंवा तुळशीला अर्पण करून दिलं जातं. एक वाण ज्याने आपल्याला दिलं आहे त्याचं त्याला परत दिलं जातं आणि उर्वरित तीन किंवा दोन वाण सुवासिनींना वाटलं जातं. हे वाण आपल्याच घरातील जाऊ किंवा सासूबाई यांना दिलं तरी चालतं, परंतु दोन वाण हे आपल्या दूरवर असलेल्या नातेवाईकांना किंवा आप्तेष्टांनाच दिलं पाहिजे, जेणेकरून तिथूनही ती साखळी लांबली जाईल. ही साखळी अशीच अखंड चालू असते. ज्या पाच जणींना वाण दिलं जातं त्या पुढच्या वर्षी दुसऱ्या पाच जणींना हे वाण देत असतात.
खरं तर वाण, हळदी कुंकू म्हटलं की उत्साहवर्धक वातावरणच असतं. आता कुंतीचं वाण म्हटलं तर साग्रसंगीत. त्या वाणाची पूजा करून संक्रांतीच्या दिवशी खणासोबत ठेवलं जातं. यामध्ये सव्वा किलो हळद, सव्वा किलो कुंकू, सव्वा किलो तीळ आणि सव्वा किलो गूळ, तसेच लाल सुपारी, खारीक, खोबरं, बदाम, नारळ, ओटीचे सर्व साहित्य किंवा नवीन वस्त्र, लाल रंगाची साडी, पितळ्याची निरंजन, फुलवात, हळदी कुंकुवाचे पंचपाळे, पायात घालण्याचे जोडवे, काळ्या मण्यांची सर, काचेच्या हिरव्या बांगड्या इत्यादी. सौंदर्य प्रसाधनांमध्ये सर्व साहित्य जसे की आरसा, कंगवा, मेहंदी आणि आणखीही साहित्य. प्रांताप्रमाणे प्रत्येकाची देण्याची प्रथा वेगवेगळी असते. पूर्वीच्या काळात महाराणी gandhari ने हे वाण महाराज पांडू यांची भार्या राजमाता Kunti यांना दिलं होतं. त्यावेळी Kunti ही महाराज पांडूसोबत वनात राहत होती. gandhari ज्यावेळी तिकडे गेली त्यावेळेस तिने तिची असलेली प्रचंड महासेना, पायदळ, घोडदळ तसेच मोठा अवाढव्य असा सैन्यफाटा आपल्या श्रीमंतीचं प्रदर्शन करत सौभाग्याचं हे वाण कुंतीकडे घेऊन गेली होती. गुळाचे प्रकार, तिळगुळाचे नानाविध मिष्टान्न, हिरे, जवाहर, रत्न, माणिक, मोती, नवीन वस्त्र असे अनेक उपहार घेऊन ती वनात आली होती. प्रचंड लवाजमा घेऊन हे वाण तिने कुंतीला दिलं होतं. थोडंसं का होईना gandhari च्या मनात किल्मिष आलं होतं. माझ्यासारखी कुणीच हे वाण देऊ शकणार नाही. मी आज ते देते आहे. उद्या माझे सव्वापटीने करून माझे मला परत दे, असे म्हणून त्यांनी ते सौभाग्याचे वाण लुटलं होतं. पुढे संक्रांतीचा पवित्र पर्व आल्यावर कुंतीलाही प्रश्न पडला की मी हे वाण आता परत gandhari ला कसं परत करणार? माझ्याकडे तर कोणतेच दल, सेना किंवा इतर कोणतंही साधन नाही. ना हत्ती, ना घोडे, ना पालखी, सोहळे. याच विवंचनेत असताना Kunti अतिशय दुःखात राहू लागली. ती सतत विचार करू लागली. Bheem आणि Arjun आला प्रश्न पडला.
त्यांनी माता Kunti कडून तिच्या दुःखाचं कारण विचारलं. त्यांनी इंद्राकडून इंद्राचा ऐरावत नावाचा हत्ती धर्तीवर आणला आणि या हत्तीवर बसून राजमाता Kunti ने gandhari ला ते वाण परत दिलं. तेव्हा Kunti ने सांगितले की हा भाग्याचा अलंकार आहे. हे दिल्या घेतल्याने सौभाग्य वाढते, पण यामध्ये ही स्पर्धा आणि परामर्श नको. हे सढळ हस्ताने आणि हसतमुखाने दिल्यावर घेतलं जातं. हे सर्व करताना आपण ते अंतःकरणातूनच करायला हवं. जनसामान्यांनाही देता घेता यावं यासाठी हे वाण Kunti चे वाण या नावाने ओळखले जाऊ लागले आणि तिथूनच ही प्रथा सुरू झाली, घेण्यासाठी व इतरांनाही देण्यासाठी. पहिलं वाण दोघींनीही एकाच घरात दिल्यामुळे घरात वादही होतात. किंबहुना तेव्हा तर महायुद्ध होऊन Mahabharat घडलं आहे आणि हे असं होऊ नये यासाठी हे वाण एकाच घरात दिलं जात नाही, तर आपल्या आप्तेष्टांना, जे आपल्याला नेहमी धरून चालतील अशांना दिलं जातं. मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा? आवडली असल्यास नक्की लाईक करा. ही प्रथा तुम्हाला आधीपासूनच माहीत होती का, हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.